आरक्षण वाचवण्यासाठी ओबीसींचा मोर्चा मुंबईमध्ये धडकणार असल्याचं प्रकाश शेंडगेंनी म्हटलंय. सरकारनं मराठ्यांना काढलेला जी आर हा ओबीसींवर अन्याय असल्याचं शेंडगे यांचं म्हणणं आहे. ओबीसी नेते प्रकाश शेंडगेंनी आमदार बच्चू कडूंवर देखील टीका केलेली आहे.
हा जी आर काढून Maharashtra शासनाने ओबीसीची ओबीसींचा विश्वासघात केला आहे असं आमचा स्पष्ट आरोप Maharashtra शासनावरती आहे. तर त्यांनी आम्हाला आश्वासित केले की आम्ही धक्का लावणार नाही. मग आता ह्या चोपन्न लाख तुम्ही कुणबीच्या त्यांना प्रमाणपत्र देणार सुद्धा, त्यांच्या सगळ्या सोयऱ्यांना पण देणार आहात, म्हणजे मग राहिलं कोण आता? म्हणजे याचा अर्थ ओबीसीमध्ये मराठा समाज हा स्पष्टपणे या ठिकाणी आल्याचं स्पष्ट होत आहे. आणि आम्ही या अशा प्रकारचं हा जो षडयंत्र जे ओबीसीशी खेळलं गेलं त्याबद्दल आम्ही या Maharashtra शासनाचा आम्ही धिक्कार करत आहोत. आणि म्हणून या ठिकाणी आम्ही सव्वीस तारखेला जसे जरांगे मुंबईत येणार आहेत त्यांचा त्यांचं आरक्षण घेण्यासाठी, पण आमचं आरक्षण वाचवण्यासाठी जे आहे अजूनसुद्धा वेळ गेलेली नाही, अजूनसुद्धा हे Maharashtra शासन हे अजून थांबवू शकतं. आणि म्हणून त्यांचा धिक्कार करण्यासाठी सव्वीस तारखेला या Maharashtra तला समस्त ओबीसी समाज जो आहे तो मुंबईमध्ये धडकून या Maharashtra चा धिक्कार केल्याशिवाय राहणार नाही. हे पहा, बच्चू आणि कडू म्हणजे बच्चू त्यांचं नाव बच्चू पण आहे आणि आडनाव कडू पण आहे काय, आणि म्हणून त्यांना बच्चू आणि कडू मी म्हणलो. काय समज ते बोलण्याच्या विभागात ते आलेलं आहे, पण त्यांचं नाव जे आहे ते बच्चू कडू आहे. आणि ते नक्कीच ओबीसीसाठी ते गोड काहीतरी बातमी जी आहे ती देतील अशी आमची अपेक्षा आहे. परंतु गेल्या तीन चार दिवसापासून बघतोय ते ओबीसीच्या अन्नात मातीच घालवायचं काम जे आहे ते बच्चू कडू करत आहेत. माझी विनंती आपल्यामार्फत बच्चू कडूंनी या ओबीसीच्या अन्नात माती घालवू नये. हा गरीब समाज आहे, शेवटी बच्चू कडूंना निवडून येण्यामध्ये सुद्धा या ओबीसींचा जो आहे तो मोठा वाटा त्यांना निवडून येण्यामध्ये सुद्धा झालेला आहे. आणि यापुढं यापुढं सुद्धा जो आहे बच्चू कडूंना या ओबीसीच्या मताची नक्कीच आवश्यकता भासणार आहे. पण माझी अजून विनंती आहे त्यांच्या त्यांच्याकडे की बा तुम्ही ह्या ओबीसीच्या अन्नात माती घालवू नये.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.